श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 6 जुलैला आलेली आहे देवशयनी एकादशी. तर या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाही. कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही याविषयीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण सर्व एकादशींपैकी अत्यंत खास आणि महत्त्वाची म्हणजे आषाढी एकादशी. आणि आषाढी एकादशीला एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला अजिबात करायच्या नाही. कारण प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी ज्या आहेत तर त्या तिथी येत असतात. एकादशी तिथी ही भगवान विष्णू देवांना समर्पित आहे आणि जो व्यक्ती एकादशीचं व्रत करतो त्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना भगवान विष्णू देवांच्या कृपेने पूर्ण होत असतात. परंतु प्रत्येक एकादशी करणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण काही वेळा आपल्याला आपली तब्येत जी आहे तर ती साथ देत नसते, म्हणून आपल्याकडनं 24 एकादशी ज्या आहेत तर त्या करणं होत नाही. अशा वेळी आपण फक्त वर्षातून एकदा येणारी जी आषाढी एकादशी आहे त्या एकादशीचा व्रत केलं तरी सुद्धा चालेल. आपल्याला सर्व एकादशी व्रताचं फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होत असतं. परंतु या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र करायच्या नाहीत. बऱ्याच वेळा आपण देवांचं खूप करत असतो, परंतु आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळत नाही, कारण न कळतपणे आपल्याकडून काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होऊन जातात. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी या नावाने सुद्धा ओळखलं जातं, कारण या दिवशी सृष्टीचे पालन करते भगवान श्रीहरी विष्णुदेव क्षीरसागरात शेष नागावरती योग निद्रेमध्ये जात असतात आणि ही योग निद्रा संपूर्ण 4 महिन्याची असते. या 4 महिन्याला आपण चातुर्मास म्हणून ओळखत असतो. या एकादशीच्या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे आणि जरी आपल्याला काही कारणाने व्रत करणं, उपवास करणं शक्य झालं नाही तरी सुद्धा काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला करायच्या नाहीत. कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याकडून काही चुका झाल्या तर मात्र आपल्याला त्या आपण जे काही व्रत करतो, उपवास करतो तर त्या व्रताचं कोणतंही फळ जे आहे तर ते मिळत नाही. आषाढी एकादशी हा दिवस असा आहे की या दिवशी प्रत्येक विष्णू भक्त, प्रत्येक विठ्ठलांचा जो भक्त आहे तर तो एकादशीचा उपवास जो आहे तर तो करत असतो. त्याचप्रमाणे जे वारकरी संप्रदाय आहे तर ते सुद्धा उपवास करत असतात, कारण सर्व देवतांचे तेज हे एका आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये केंद्रित असते. या दिवशी कोणकोणत्या चुका करू नये तर त्यापैकी पहिली जी आहे ती म्हणजे आपल्याला तुळशीच्या बाबतीत काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाही, कारण तुळशी माता जी आहे तर ती भगवान विष्णू देवांना खूप म्हणजे खूप अतिशय अत्यंत प्रिय आहे. तुळशी शिवाय भगवान विष्णू देव जे आहेत तर ते नैवेद्य सुद्धा ग्रहण करत नाही. आणि अशा या तुळशीच्या बाबतीत जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर भगवान विष्णू देव जे आहेत तर ते नाराज होतात, कारण तुळशी मातेला हरिप्रिया या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी तुळशीला जल जे आहे म्हणजेच पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं नाही, कारण तुळशी माता जी आहे तर ती भगवान विष्णू देवांसाठी एकादशीचं व्रत करत असते, म्हणून तुळशीला जल जे आहे तर ते अर्पण करू नका, तुळशीला स्पर्श करू नका. त्याचबरोबर आपण नैवेद्यावरती तुळशीची पानं मंजिरी देवांना अर्पण करण्यासाठी तोडत असतो, तर आपल्याला जी काही तुळशीपत्र मंजिरी लागणार आहे तर ती आपल्याला अगोदरच्या दिवशी तोडून ठेवायची आहे. तसेच या दिवशी तुळशीची फांदी तोडणं, तुळशीचं रोप उपटणं या सुद्धा आपल्याला चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहे. जर आपण या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केलं, तुळशीची पानं तोडली तर आपल्याला त्याचे दोष जे आहेत तर ते लागतात आणि आपल्या आयुष्यामध्ये समस्या यायला सुरुवात होत असते. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेला या दिवशी चुकून सुद्धा पाणी अर्पण करायचे नाही किंवा तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडायची नाही. त्याचबरोबर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी रंग वस्त्र जे आहेत तर ते सुद्धा परिधान करायचे नाही. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये येतं की आषाढी एकादशीला प्रामुख्याने ज्या पांडुरंगाची पूजा केली जाते तर तो सुद्धा सावळा आहे, मग काळे वस्त्र जे आहे तर ते वर्ज्य का करावं? तर धर्मशास्त्रानुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये काळे वस्त्र जे आहे तर हे धार्मिक विधीमध्ये किंवा शुभ कार्यासाठी पूजेसाठी वर्ज्य सांगितले गेले आहे. आणि आपण जर काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान केले तर याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते या दिवशी चुकूनही घालायचे नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही अन्न पदार्थ जे आहेत तर ते खाणे सुद्धा टाळायचे आहे, कारण उपवास आपण करत असू तर आपण उपवासाचे पदार्थ खात असतो, परंतु ज्या व्यक्ती किंवा ज्यांना उपवास करणं शक्य नाही तर त्यांनी मात्र या दिवशी काही अन्नपदार्थ जे आहेत तर ते अजिबात खाऊ नये. जे अन्नपदार्थ आपण तामसिक अन्नपदार्थ म्हणून ओळखतो, तामसिक अन्नपदार्थामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे मांसाहार, त्यानंतर येतं ते म्हणजे कांदा लसण. तसेच या दिवशी मद्यपान करू नका, कारण हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण ज्यावेळी एखादा उपवास करतो, व्रत करतो किंवा एखादी पूजा करतो त्यावेळी आपण भगवंतांशी एकरूप झालं पाहिजे. नामस्मरणामध्ये तल्लीन होण्यासाठी एकाग्रता जी आहे तर ती खूप महत्त्वाची आहे. आणि तामसिक अन्नपदार्थाचं जर आपण सेवन केलं तर आपली एकाग्रता राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला तामसिक अन्नपदार्थ जे आहे तर ते खाणं टाळायचं आहे. आणि तामसिक अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे आपला राग वाढतो, क्रोध वाढतो, म्हणून या दिवशी चुकूनही मांसाहार, कांदा लसण, मद्यपान किंवा मसालेदार तळलेले पदार्थ हे सुद्धा आपल्याला खाणं जे आहे तर ते टाळायचं आहे. त्याचबरोबर आपण हे व्रत करणार असू तर या दिवशी आपल्याला बेडवरती दिवसा झोपण्याचं टाळायचं आहे, कारण आपल्याला शास्त्रानुसार हे वर्ज्य करायचं आहे. जमिनीवरती अंथरूण टाकून झोपायचं आहे. तसेच दिवसा झोपणे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. या दिवशी तांदळाचं सेवन सुद्धा म्हणजे भात जो असतो तांदूळापासून बनवलेला तर तो सुद्धा आपल्याला खायचा नसतो. आषाढी एकादशीला तांदूळ पदार्थ, तांदळाचे पदार्थ असतील किंवा तांदूळाचा भात असेल तर तो अजिबात खाऊ नका, कारण हे सुद्धा खाण्यासाठी सक्त मनाई केलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. प्रत्येक मनुष्यामध्ये भगवंताचा वास असतो, ती व्यक्ती चांगली असो किंवा वाईट, प्रत्येकामध्ये भगवंत जो आहे तर तो सामावलेला आहे. त्यामुळे आपण आषाढी एकादशीचं व्रत करत असतो, उपवास करत असतो, आराधना करत असतो, तर अशा वेळेला कोणाचंही मन दुखवायचं नाही किंवा दुसऱ्यांना वाईट साईड बोलायचं नाही किंवा त्या दिवशी कोणाबद्दल आपण चर्चा, आपण म्हणतो ना की निंदा करायची नाही, तर ती देखील आपल्याला करायची नाही. तसेच या दिवशी आपल्याला खोटं बोलायचं नाही. तसं पाहायला गेलं तर कधीच आपण खोटं बोलू नये, परंतु आपण सत्याचा मार्ग जो आहे तर तो अवलंबला पाहिजे. परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा आपल्याला खोटं बोलणं हे पूर्णपणे टाळायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी नारळ जो आहे तर तो फोडू नका. एकादशीच्या दिवशी नारळ फोडला जात नाही, त्यामुळे नारळ फोडणे आपल्याला कटाक्षाने टाळायचं आहे. या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करू नका. चामड्याचा बेट असेल किंवा आपण इतर काही चामड्याच्या वस्तू वापरत असू तर या दिवशी आपल्याला हे सुद्धा कटाक्षाने टाळायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्याही प्रकारची जीवहत्या करायची नाही, जसं की अगदी मुंगी सुद्धा आपल्याला मारायची नाही. आपण जरी या दिवशी उपवास करत असू तरी सुद्धा रेडीमेड ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर हे घेणे आपल्याला टाळायचं आहे. घरीच आपल्याला उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते बनवायचे आहे. तसेच या दिवशी नखे कापू नका, केस कापू नका, केस धुवू सुद्धा नका. बऱ्याच वेळेला आपण काय होतं की आपला उपवास आहे म्हणून आपण त्या दिवशी केस धुतो, परंतु कधीही आपण ज्यावेळी उपवास करतो किंवा कोणतंही व्रत करतो तर या दिवशी केस धुवू नका. आदल्या दिवशीच आपल्याला केस जे आहेत तर ते धुवून घ्यायचे आहे. तेलाने मालिश का या दिवशी अजिबात करू नका. आता जर आपलं सुतक असेल आणि सुतक आषाढी एकादशीच्या दिवशी फिटत असेल किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला पिरियड्सचा 5वा चौथा दिवस असेल तर अशा वेळी मात्र आपण केस जे आहेत तर ते धुवायचे आहे. परंतु आपल्याला त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे किंवा कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला केस धुवायचे आहे. परंतु आपल्याला तशीच जर गरज नसेल तर आदल्या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहे. व्रताच्या किंवा उपवासाच्या दिवशी केस धुवायचे नाही. त्याचप्रमाणे या दिवशी घरामध्ये कलह करणे, वादविवाद, भांडणे, तंटे ह्या गोष्टी आपल्याला सुद्धा टाळायच्या आहे. बऱ्याच वेळा असं होतं की व्रत असतं, उपवास असतो तरी सुद्धा आपण घरामध्ये कटकट करत असतो, किरकिर करत असतो. घरामध्ये जर कलह, किरकिर या गोष्टी होत असतील तर नकारात्मकता जी आहे तर ती वाढते आणि जर घरातलं वातावरण सकारात्मक नसेल तर मग आपण कितीही देवधर्म केला, उपवास केला किंवा व्रत केलं तरी सुद्धा याचे आपल्याला फळ जे आहे तर ते संपूर्णपणे जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून आपल्याला कलह करणे, वादविवाद करणे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहे. घरातलं वातावरण आपल्याला सुंदर प्रसन्नमय ठेवायचं आहे, सकारात्मक ठेवायचं आहे. उपवासासाठी आपण जे काही पदार्थ बनवतो तर त्यामध्ये आपल्याला साधं मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. त्या दिवशी उपवास करणार नाही तर त्यांनी पान खाऊ नये. तसेच परांना म्हणजे इतरांकडून जे काही मिळालेलं आहे तर असं खाऊ नये. शक्यतो बाहेर खाणं सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. कोणत्याही प्रकारचा दुराचार आपल्याला या दिवशी करायचा नाही. आपल्याला सात्विक राहायचं आहे. सात्विक अन्न पदार्थ जे आहेत तर ते ग्रहण करायचे आहे आणि सात्विक आपल्याला या दिवशी वागायचं आहे. विनाकारण आपल्याला कोणालाही त्रास द्यायचा नाही. कोणत्याही पशुपक्ष्यांना किंवा पशुपक्षाला असेल किंवा कोणत्याही माणसांना असेल तर या सर्व नियमांचं, या गोष्टींचं पालन जे आहे तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. हे आपण या छोट्या मोठ्या चुका करत असतो, आपल्या हातून न कळतपणे घडून जात असतात. म्हणून आपल्याला काही वेळा आपल्याला आपण जी काही सेवा करतो, पूजा करतो, उपाय करतो तर त्याचं लाभ जे आहे, फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. नक्कीच आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर ज्या ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत्या तर या नक्की फॉलो करण्याचा प्रयत्न करा. यामुळे काय होईल तर आषाढी एकादशीचं जे काही पुण्यफळ आहे तर ते आपल्याला संपूर्णपणे मिळेल. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून जे नियम आहेत तर ते तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करा, नक्की आवर्जून नियमांचं पालन करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.